हे दिवसा ढवल्या झोपलेला वाटतं ड्रायव्हर. मकारीसाठी लागणारी सगळी प्रॉपर्टी इथं आम्ही आणून ठेवलेली आहे. आता वय ना बरा काम आहे ना याचा. काय पाहिजे काय? नमस्कार नमस्कार. तर दोन महिन्यानंतर मी तुम्हाला भेटतोय, त्याबद्दल क्षमस्व. तर स्वागत आहे तुमचा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चालले मी गणपती आणायला. सुरुवात घरी केली नाही, तो मागं कर्णाला गेला आहे. घरी सुरुवात केली नाही, पाऊस पडत होता. आता हे बघा परत आलाय पाऊस. तर डायरेक्ट आता मी यावर्षी कळव्याला सांगलाय गणपती, पेन अमरापूर कळवा. तर चला डायरेक्ट जातो गणपती आणायला, डायरेक्ट तिथंच भेटतो तुम्हाला. तर मधीच तुम्हाला आता इथे ॲक्सिडेंट झालेला आहे एक, तुम्हाला ट्रकचा दाखवतो व्हिडिओ, ॲक्सिडेंट झाले तो दाखवतो बघा. हे इथं कर्णाला किल्ला आहे समोर, नाही हो बघा हे दिवसा ढवल्या झोपलेला वाटतं ड्रायव्हर. काय पद्धत आहे त्याची मला समजलीच नाही काय. नेचर कडक आहे. हा बघा दिवसा ढवल्या झोपलेला, काय पद्धत आहे काही याची. तर चला डायरेक्ट आता गणपतीच्या कारखान्यात तुम्हाला भेटतो, या. आता पोचलोय. हा बघा आपला मागं पाट कारखाना आहे, तिथे आहे आपला गणपती. तर चला आपला गणपती घेऊ आणि घरी जाऊ. बराच टाईम झाला सिग्नल लागलेला. चला हे बघा इथे ट्रॉफिक ऑलरेडी लागलेले आहे अमरापूरच्या इथेच. अमरापूरचा स्टॉप सोडला ना का लगेच पुनर्वी आर्ट म्हणून लागतंय. तर चला आपण गणपती बघू. तर कारखान्यात आले Deepak Mhatre.
नाव नाव काय तुमचं?
मला गणपती दाखवतो आता.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time I can't be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking
आणि सर्व गणपती काढणारे मूर्तिकार कलाकार. हो, नाव काय तुझा? Bhavesh, Suraj, Johnny, Johnny Johnny yes papa. एक नंबर हो गणपती पण. हा पण बघा.
छपरी आहे.
नाही, चांगला आहे तो. हा का? आणि हा बघा, शेवटला दाखवतो हा आपला गणपती. हा आपला गणपती.
A few moments later.
तर आता आम्ही आलो आमच्या घरी. तर परवा आपला गणपती कसा आहे? ए मगाशी गणपती वगैरे सगळा आणला ना, आता मकारीचं काम चालू केलंय. मकारीचं सगळा अर्धा काम झाला तेव्हा आठवण आली का व्हिडिओ पण काढायचे. मग तुम्हाला आता डायरेक्ट मकार दाखवतो. मकारीसाठी लागणारी सगळी प्रॉपर्टी इथं आम्ही आणून ठेवलेली आहे. आता अर्धी तर झाले. ही बघा आपली मकार अशी दिसल एकदम ओपन यावर्षी ना. हा बारकासा कुटुक आहे ना, यो कुटुक अजून असं इथे एक येईल कुठं, हा, या इथे एक दिसल, या इथे एक येईल, असा नाशी सगळी ओपन दिसल. तर आता झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
One eternity later.
तर आता आपली मकार झालेली आहे, तर तुम्हाला आता पूर्ण मकार मी दाखवतो. बघा मकार.
The next day.
शुभ सकाळ. तर सकाळ सकाळच आता शेतावर आले. यो बघा मीत काल बामणडोंगरीशी आला. तर आता आले बैलांना ना गाईला खाना द्यायला, तर खाना घेऊन आले ना. इथनं जाताना आता दूध बीध काढून झाला गाईचा का डायरेक्ट शेतान ठेपसा मारायची, ठेपसा आंब्याचा. तर चला आता गाईला खाना वगैरे देऊ आणि मग घरी जाऊन तो ठेपसा मारून घरी जाऊन आंघोळ करून आपली बाप्पाची पूजा करू, बाप्पाला विराजमान करू. चला, यो खाणं इथं टाकून ठेवलंय. आता हे सगळा सुपलीन घेऊन तो त्याच्यानं टाकायचे, म्हणजे मिक्स पण होईल. म्हणजे मोकला. आणि गव्हाचा पीठ, अजून गव्हाचा पाड्डा आणि बापू काय तो खालती सरकी पेंड यावर सगळं टाकले.
सरकी पेन, सरकी सरकी पेन.
ही आपली गाय, आपला मोर्या. तर गाय पाजायला सुरुवात झालेली आहे आपली. आपली भानू, भानू चल खाना खा ना मोकळी हो. भानूला राग आले कसला? भानू नाही काही खाना
हे बघ, हे बघ पहिला.
काय.
मी पण करतो, मी पण. माहिती माय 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 माय.
हम्म, ओके. आता मीच शेट काढतोय दूध, मीच काढेल बा दूध. वय ना बरा काम आहे ना याचा. मीच शेटणी पण दूध काढलेलं आहे. माझी बारी मी घ्यायचोच नाही, मला काढताच येत नाही तर कशाला निसतात. <laughs>
हे काही का नाही.
आता लकी शेटला नेतो आम्ही गाय जवळ. चल चल जा, लगेच गेला.
बघ ना किती चॅप्टरपणा करतो तो.
भाई दूध प्यायला लागलाय, बाईचं काम झालं आता. चला देतो आता, नंतर मोऱ्याला देतो. हिऱ्याचा झाला, आता हे मोऱ्याचा, मोऱ्या आणि हिऱ्या
तो गेट नाही उघडला ना,
नाही. चला आता मोऱ्याचा देऊ.
त्याला देतो का नाही त्याला.
काय पाहिजे काय?
A few moments later.
दोघा भिजलो आता सगळा, आंब्याचा ठेपसा वगैरे सगळा मला लावून आलो, पाणी भरत होता पका. तर सगळा आंब्याचा टाल, लिलीची फुला, जास्वंदीची फुला सगळे आणले आम्ही. आणि आता फ्रेश वगैरे होऊन सगळं आता तयारी बियारी करून डायरेक्ट तेव्हा भेटतो. आता पूजेचं सामान सगळं इथं मांडून ठेवलं आहे. जयदास पूर्वतयारी सगळी करून घेते.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया. तर आता तयारी वगैरे झालेली आहे. तर आता गणपतीला मखरात बसवून पूजेस सुरुवात करू.
आसनार्थे अक्षता समर्पयामी. गणपतीच्या सुपारीवर एक वेळा पलीने पाणी घाला. महागणपती नमः पाद्य समर्पयामी. तीन वेळा लहान गणपतीवर पलीने पाणी घाला. महागणपती नमः अर्ध. पूजन वगैरे झालेलं आहे आपल्या बाप्पाचा. तर आता आरती घेऊ. आरती घ्यायला सुरजला बोलवले ढोलकी वाजवायला.
मी वाज.
तर आई भीमा उद्धरी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जुळगा, जय देव जय देव. केडरावरी कर ठेवणी वाट मी पाहे, चालेल लोटांगण वंदीन चरण डोल्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वालिन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावत करोमि यज्ञं सकल परस्मै याति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी.
चरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धि श्रीमहादेव शम्भो.
सकाळ सकाळून सगळी पूजा वगैरे झाली. आता गावात भजन आहे. तुम्हाला तर माहिती आहे गणपतींची कशी लाईव्ह होते. तर गावात भजन आहे. तो भजन झाल्यावर आम्ही मोकलो हो. मग ह्यो ब्लॉग मी एंड करीन. हा ब्लॉग जास्त मोठा नाही ठेवणार. तर ऐका हा भजन आता.
कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम. पाहता लोचनी सुख झाले होता तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल सर्वांगाचे काढोणी मल घडवी माता गोजीर बाले, घडवी माता गोजीर बाले. घेऊन द्वारपाल विष्णू निर्मल स्नान करते आदिमाया, घेऊन द्वारपाल बसून निर्मल स्नान करते आदिमाया. गणराज बाप्पा मोरया की मोरया, गणराज बाप्पा मोरया की मोरया, गणराज बाप्पा मोरया. खेलतो तो विटी दांडू विटी उडालीला, खेलतो तो विटी दांडू विटी उडालीला. लांब लांब उडाली लांब उडाली लांब उडाली लांब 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 लांब. यशोदे तुझा कान्हा यमुना डोळी बुडाला, यशोदे तुझा कान्हा यमुना डोळी बुडाला.
अशा प्रकारे हा आजचा ब्लॉग मी एंड करतो. तर बघला तुम्ही भजन. तर आता मी तुमची रजा घेतो. तुम्हाला ब्लॉग आवडला असला तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि आता मी रजा घेतो. चला, गणपती बाप्पा मोरया. गुड बाय, येतो.
Yeah.